हे बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा
हाती टाळ थाप मृदुंगा, मुखी नाम श्रीहरी, डोई तुळस विना झंकारी, पाऊले चालली पंढरी, गळा भेट घेती वारकरी, LetsUpp संगे सजली आषाढी वारी. Jadhavar group of institute Pune प्रस्तुत अभंगवारी. महाराष्ट्राला भक्तिरसात डुंबविणाऱ्या आषाढी वारीचे खास वार्तांकन पहा फक्त LetsUpp वर.
माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी हो, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी. आहे भिवरेच्या तेरी ओ, आहे भिवरेच्या तेरी ओ, माझे माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी. बाप आणि माझी आई, बाप आणि माझी आई, माझी विठ्ठल रखुमाई ओ, माझी विठ्ठल रखुमाई ओ, माझे माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी. माझे चंद्रभागा वैना माझे चंद्रभागा, करीतसे पाप अभंगा ओ, करीतसे पाप अभंगा ओ, माझे माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी ओ, माझे माहेर पंढरी. राहे बंधो पुंडलिक राहे बंधो, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, माझे माहेर माझे माहेर पंढरी, हो माझे माहेर पंढरी. रामकृष्ण हरी. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानोबाराय यांचा हा आषाढी पायवारी सोहळा आणि या सोहळ्यामध्ये चालत असलेले हे सगळे वारकरी, या वारकरी संप्रदायामध्ये असलेली ही ताकद माऊली ज्ञानोबारायांनी सोहळा काढला कारण त्यांना वाटलं प्रत्येक भक्ताला माझ्या पांडुरंगाचं दर्शन व्हावं. मायबाप, जर आपण बिना वारीचं, जर वारी नसताना आपण एक किलोमीटर जरी चालायचं म्हटलं तरी आपले पाय दुखतात, पण माझ्या माऊली ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये आपण वीस नाही तर पंचवीस पंचवीस किलोमीटर चालतो तरी एकाही माणसाला थकवा येत नाही. हा माझ्या ज्ञानोबारायांच्या वारीचा अधिकार आहे. आणि म्हणून वारीला आल्याच्या नंतर ना काय करावं? मुखाने भजन करावं, मुखाने नामस्मरण करावं, मुखाने नामचिंतन करावं, हाताने टाळी वाजवावी. लाख मोलाचा देह भगवंताने दिला ना, मग या देहाचा उपयोग जर कशामध्ये करायचा असेल तर तो माझ्या भगवंताच्या नामचिंतनामध्ये करावा. आणि मायबाप, जर नामचिंतन कोणत्या पद्धतीने होत असेल तर ते म्हणजे फक्त या आषाढी वारीमध्ये. कारण पहाटे पाच वाजल्यापासून वारकरी उठतात आणि काकडा म्हणत म्हणत या वारीच्या दिशेने निघतात. आज आमच्या ह्या सगळ्या माता भगिनी, प्रत्येक जणीच्या गळ्यामध्ये टाळ असतो, प्रत्येकीच्या डोक्यावरती तुळस असते. आमचे हे सगळे वारकरी आणि हे सगळे आमचे पुरुष बांधव मायबाप एका सोहळ्यामध्ये राहतो, आईबाप म्हणून राहतो. कधीही कुणाचं दुखलं की एकाच एकाचा जर काही प्रॉब्लेम असेल तर शंभर लोक त्यासाठी धावून जातात. जर माणुसकी काय असते जर शिकायचं असेल तर ते फक्त या वारीतून शिकावं बास. म्हणून वारीसाठी हे वारकरी येतात, एवढंच बोलते. आणि वारीमध्ये येत असताना रामकृष्ण हरी सारखा मंत्र जपावा आणि माझ्या पांडुरंगाचं ध्यान करावं. रामकृष्ण हरी. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊलीश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, सद्गुरु व्यंकट स्वामी महाराज की, सुदामदेव बाबा की.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, नो प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, काही चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.